विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 21 जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता आणि डेली सकाळी 6 वाजता येणारा चालू घडामोडींचा व्हिडिओ आपण बघू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, इंडिया मोबाईल काँग्रेस म्हणजेच IMC 2024चा विषय काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे the future is now हा इंडिया मोबाईल काँग्रेसचा विषय आहे. तर लक्षात घ्या, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले, ज्यात जागतिक तंत्रज्ञान उत्क्रांतीत भारताचे नेतृत्व अधोरेखित करण्यात आलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 2, केंद्र सरकारने नवीन लष्करी एअरबस बांधण्यासाठी आणि सध्याच्या हवाई क्षेत्राच्या अद्यतन कोठे मंजूर केले आहे? तर हे केलं आहे लक्षद्वीप या ठिकाणी. लक्षात घ्या, भारत सरकारने लक्षद्वीपमध्ये 2 लष्करी हवाई क्षेत्र बांधण्यास मान्यता दिली आहे, ज्यात मिनिकॉय येथे नवीन एअरबेस आणि अगाटी बेटावरील विद्यमान हवाई क्षेत्राचा विस्तार यांचा समावेश आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, अमेरिकेतील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे विनय मोहन क्वात्रा यांची. लक्षात घ्या, माजी परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांची अमेरिकेतील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हे पद तरनजीत सिंग संधू यांच्या निवृत्तीनंतर 6 महिन्याहून अधिक काळ रिक्त होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, संरक्षण गुंतवणूक समारंभ 2024 दरम्यान राष्ट्रपती मुर्मू यांनी किती विशिष्ट सेवा पुरस्कार प्रदान केले? तर याचं योग्य उत्तर आहे 94 पुरस्कार प्रदान केले आहे. लक्षात घ्या, 19 जुलै 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सशस्त्र दल आणि भारतीय तटरक्षक दलातील सेवारत आणि सेवानिवृत्त दोघांनाही 94 विशिष्ट सेवा पुरस्कार प्रदान केले. नेक्स्ट, कोणत्या देशाने वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताच्या संरक्षण निर्यातीवर बंदी घातली आहे? तर हा जो देश आहे तो आहे तुर्की. लक्षात घ्या, तुर्कस्तानने भारतावर सर्व समावेशक शस्त्रास्त्र निर्यात बंदी लादली आहे, ज्यामुळे जागतिक स्तरावर सर्वात मोठ्या शस्त्र आयातदारांपैकी एकावर परिणाम झाला आहे. त्यानंतर नेक्स्ट, कोलकाता येथे भूस्खलन अंदाज प्रणालीचे उद्घाटन कोणी केले? तर हे केले आहे जी किशन रेड्डी यांनी. कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी 19 जुलै 2024 रोजी कोलकाता येथे राष्ट्रीय भूस्खलन पुनर्नुमान केंद्राचे उद्घाटन केले.
नेक्स्ट, कोणत्या संस्थेने भारतातील रूफटॉप सोलर सिस्टीमला वित्त पुरवठा करण्यासाठी USD 240.5 दशलक्ष कर्ज मंजूर केले? याचा राईट आन्सर आहे आशियाई विकास बँक म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक. नेक्स्ट, 13 जुलै 2024 रोजी उद्घाटन झालेल्या भारतातील सर्वात लांब आणि सर्वात मोठ्या शहरी बोगद्याचा मार्ग कोणता? तर हा जो मार्ग आहे तो असणार आहे ठाणे ते बोरिवली. त्यानंतर अधिकची माहिती, 13 जुलै 2024 रोजी उद्घाटन करण्यात आलेला ठाणे बोरिवली ट्विन बोगदा हा भारतातील सर्वात लांब आणि सर्वात मोठा शहरी बोगदा आहे. मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन डेव्हलपमेंट ऑथॉरिटीने विकसित केलेला हा 11.8 किलोमीटरचा बोगदा ठाणे ते बोरिवलीला जोडतो, ज्यामुळे प्रवासाचा वेळ 1 तासावरून केवळ 12 मिनिटांपर्यंत कमी झाला आहे. त्यानंतर नेक्स्ट, एलॉन मस्क यांनी एक्स आणि स्पेस एक्सचे मुख्यालय कोणत्या राज्यात हलवण्याची घोषणा केली? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, टेक्सास. नेक्स्ट, नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ॲन्सर आहे 18 जुलै. लक्षात घ्या, नेल्सन मंडेला यांच्या जीवनाचा आणि वारशाचा सन्मान करण्यासाठी नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी 18 जुलै रोजी साजरा केला जातो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs Marathi Telegram channel आहे, त्याला जॉईन करून घ्या, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव विद्यार्थी मित्रांनो करत असतो. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.